एक परिवार होता जो की खूप गरीब होता आणि त्या परिवाराला राहण्यासाठी सुद्धा व्यवस्थित घर नव्हतं. कुडाणाचं घर होतं आणि वरून 3-4 पत्र असे होते. ना शेती होती ना बापदाद्याची जायदाद होती. दिवसभर काम करायचं आणि जेवढा दिवसभर काम करून पैसा संध्याकाळी भेटतो त्या पैशाने किलो 2 किलो राशन आणून ते संध्याकाळी करून खायचं, अशी त्या परिवाराची परिस्थिती होती. काही वर्षांनंतर त्या परिवारामधला एक मुलगा सरकारी नोकरीला लागतो आणि त्याच्यामुळं घरामध्ये थोडाफार पैसा यायला लागतो. आणि सुरुवातीला त्यांनी ठरवलं होतं की जे काही पैसा येईल त्या पैशाने सुरुवातीला आपल्याला राहण्यासाठी घर विकत घ्यायचं आहे. आता तो परिवार खेडेगावामधला होता, जास्त काय सिटीमध्ये राहणारा परिवार नव्हता, पण गावाच्या थोडा साईडला राहणारा परिवार होता. गरीब होता, पैशाची तंगी होती, वडील सुशिक्षित नसल्यामुळे खूप अडचणी होत्या त्यांच्यामध्ये. आणि अखेरकार पैसा जमा झाल्याच्या नंतर त्यांचं जे स्वप्न होतं पहिली वेळेस घर घेण्याचं, ते घर घेतात. घर काय फारसं मोठं नव्हतं, नॉर्मलचं घर होतं. खेड्यामध्ये जे सगळ्यात मोठं घर असतं ते शहरामध्ये मिडल क्लास घर असतं, त्या टाईपचं ते घर विकत घेतात, रेडीमेड घर. घराची वास्तुशांती वगैरे करतात आणि ज्या घरामध्ये ते राहायला जाणार होते त्या घरामधला सगळा काही पसारा बाहेर काढून टाकलेला असतो, जे जुना वगैरे असतो, आणि सगळ्या घराला कलर वगैरे सगळं काही दिलेलं असतं. फक्त एक वस्तू त्या घरामध्ये ते परिवार ठेवतात. आता ती वस्तू का ठेवतात? कारण की त्या वस्तूमध्ये धन, धान्य, खाण्याचे पदार्थ जे काय असतात, तांदूळ, गहू, डाळ, हे जर त्याच्यामध्ये टाकले तर ते वर्षभर चांगले राहतात, त्याला कोणताही किडा लागत नाही ना कोणतंही काहीही नुकसान होत नाही. आणि त्या वस्तूला म्हणतात कणगा. मित्रांनो, कणगा जर तुम्हाला माहीत नसेल तर कणगा एक असा प्रकार असतो की तो ताटव्याने बांधलेला असतो. म्हणजे छोट्या छोट्या काड्यांनी त्याचे असे घराला कशा आपण ताटवे लावतो त्या प्रकारच्या ताटव्याने बांधलेला असतो आणि त्याच्यावर शेणाने सारवलं जातं आणि त्याच्या मधात डाळ, गहू, ज्वारी, तांदूळ असे पदार्थ ठेवले जातात, जेणेकरून त्या कणग्यामध्ये ते पदार्थ टाकल्याच्या नंतर त्यांना किडे लागत नाहीत. नॉर्मली पोत्यामध्ये भरून ठेवल्याच्या नंतर त्यांना किडा लागतो, पण कणग्यामध्ये टाकलं तर किडे लागत नाहीत आणि फ्रेश ते गहू तसे राहतात. त्या कारणामुळं तो मुलगा त्या परिवारामधला जो करता धरता होता त्याने तो कणगा तिथं ठेवला. त्याला जाणीव होती की हे कणगा खूप महत्त्वाचा आहे आणि जुन्या संस्कृतीमध्ये ते वापरायचे. तर त्यांनी तो कणगा आपल्या घरामध्ये ठेवला आणि त्यांची तीच सगळ्यात मोठी चूक झाली त्या कणग्याला आपल्या घरात ठेवण्याची. आणि जे यांच्यासोबत घडणार होतं ना ते सगळं काही या कणग्यामार्फतच घडणार होतं. वास्तुशांती करतात, घरामध्ये राहण्यासाठी येतात. घरामध्ये राहता राहता त्यांना 7 ते 8 महिने होतात. पण या महिन्यांमध्ये या मुलाचं देखील लग्न होतं.
आता लग्न झाल्याच्या नंतर मेन प्रॉब्लेम इथून चालू होते त्या मुलीसोबत. इतर फॅमिली मेंबरसोबत होत नाही काहीच, पण त्या नव्या आलेल्या नवरीसोबत प्रॉब्लेम व्हायला चालू होतात. रात्री बेरात्री त्या मुलीला वेगवेगळ्या प्रकारचे आवाज यायला लागतात. कधी रात्रीला एखादं कुत्रं घरात घुसून ओरडावं रडावं अशा प्रकारचा आवाज तिला यायचा, तर कधी छतावर कुणीतरी उड्या मारतंय असा तिला आवाज यायचा, तर कधी असा आवाज यायचा की आपल्या रूममध्ये कुणीतरी पळत धावत जातंय किंवा रूमचे दरवाजा खडखड खडखड कुणीतरी वाजवतंय, तर कधी झोपताना खुरते ना तशा प्रकारचा हिला आवाज यायचा. आता ती प्रत्येक आवाज आल्याच्या नंतर उठायची आणि तिच्या स्वतःच्या नवऱ्याला उठवायची आणि बोलायची की बाबा आपल्या इथं आवाज येत आहेत, वरी कुणीतरी नाचतंय, घरात कुणीतरी धावतंय. पहिले तर 4-5 दिवस तिचा नवरा हिच्या आवाजावर, हिच्या बोलण्यावर विश्वास ठेवायचा आणि बघायचा, पण कुणीही दिसायचं नाही. त्यामुळं आत्ता हिचा नवरा देखील हिच्या गोष्टींवर थोडं थोडा नजरअंदाज करायला लागला. आता हिच्यासोबत जरा जास्तच विचित्र गोष्टी व्हायला लागल्या. कधी एखाद्या जागेवरून जास्त उंदरं बाहेर यायला लागले, तर कधी भांडे धुता वेळेस बेसिनमध्ये जे पाणी असतं त्याचा रंग लाल व्हायला लागला. आता असे अनेक अनेक विचित्र विचित्र प्रकार हिच्यासोबत घडू लागले. कधी कधी हिला अचानक असं वाटायचं की आपल्या घरामध्ये पूर्ण जाळं झालेलं आहे, तर कधी कधी हिला एखादी बाई दिसायची, लाल लुगडं घातलेली, कपाळावर मोठं संगीन कुकू असलेलं आणि हिच्याकडं बघून बांगड्या वाजवते. ती पोज नसते का अशी द्यायची लग्नामध्ये नवरी देते तशा टाईपची पोज देऊन हिच्याकडे बघून हसायची, ही भ्यायची. आता हिच्यासोबत या घटना होऊ लागल्या. हिच्या सासूला थोडं वेगळं वाटलं की आपल्या या सुनामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे. त्यामुळे ती मंदिरामध्ये गेली आणि सुनाबद्दल विचारायला लागली. तो महाराज म्हणला की मला तर काही जास्त आयडिया नाही, पण मी एक दोरा देतो भारलेला. तो जर दोरा तुमच्या सुनने हातामध्ये प्रेमाने बांधला तर तिच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही असं तुम्ही समजा. पण तिने जर हा दोरा बांधू दिला नाही तर 100% समजा की हिच्यामध्येच प्रॉब्लेम आहे, हिला आपण कुठंतरी तांत्रिकाकडे दाखवूयात. असं म्हणल्याच्या नंतर तिची सासू मंदिरामधून दोरा नेते आणि हिला बांधायला सांगते. ही हिच्या हाताने घेते आणि दोरा आपल्या हातामध्ये बांधते, काहीही प्रॉब्लेम नाही. सासू इथं मस्त निवांत बसते. आता हिच्या डोक्यामध्ये एक प्रश्न यायला लागला की आता ह्या प्रॉब्लेम आपल्या घरामध्ये आहेत, कारण की तो पुजारी म्हणला होता सुनामध्ये नसेल तर घरामध्ये असेल. आता त्या घरामध्ये प्रॉब्लेम का होऊ लागल्या, कारण की त्या घरामध्ये त्यांनी तो जुना कणगा ठेवला होता, ज्यामध्ये त्यांनी तांदूळ, गहू, डाळ असे पदार्थ ठेवले होते, जेणेकरून ते खराब होऊ नयेत म्हणून. एक दिवस त्या घरातली जी सून आहे, ही मुलगी आहे, त्या कणग्याखालून झाडून काढू लागली. त्यावेळेस हिच्या कानावर अजून एक आवाज आला, कुरतडण्याचा, कणगा कुरतडण्याचा. असा आल्याच्या नंतर हिला वाटलं की कणग्यामध्ये धान्यामध्ये उंदरं गेलेत की काय की. मग ही टेबल घेते आणि हातामध्ये थोडंसं उंदीर मारण्यासाठी लाकूड वगैरे घेते.
वरी त्या टेबलावर उभी राहते आणि कणग्यामध्ये वाकून बघते तर तिथं काहीही नसतं. सगळा कणगा प्लेन असतं, सगळं धान्य एकदम ओके असतं. पण एका कोपऱ्यामध्ये धान्य असं थोडं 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 खाली यायला लागतं. हिला वाटतं की त्या जागेवर उंदीर आहे. ही काडी घेते आणि जोरात त्या जागेवर खुपसते. खुपसलं तसं ती काडी मधात खुपसल्या जाते आणि वरी उचलता उचलत नाही, ही जोर लावून वर उचलते उचलते तर ती काडी 2 इंच रक्तामध्ये भिजलेली दिसते आणि ती जोरात ओरडते आणि त्या टेबलवरून खाली पडते. तेवढं तिची सासू घरामध्ये येते. घरामध्ये आल्याच्या नंतर बघते तर काय झालं, सून खाली पडलेली आहे. तिची सून तिला म्हणते की आत्याबाई, हे रक्त बघा ना, कणग्यामध्ये लागले. तिच्या सासूला देखील ते रक्त दिसतं. आता दोघेही जणी घाबरतात. दोघेजणी वर येतात, बघतात तर त्या कणग्यामध्ये काहीही दिसत नाही आणि त्या जागेवरच ते माल थोडा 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 खाली जायलेला दिसतो. आता असं पाहिल्याच्या नंतर ती तिच्या मुलाला बोलवते. मुलगा येतो. मुलगा आल्याच्या नंतर कणग्यामधला माल ते कटोऱ्यानं खाली काढू लागले की जेणेकरून त्या जागेवर काय आहे ते बघण्यासाठी. माल जरासा खाली गेला की डोक्याचे केस कसे असतात तसे डोक्याचे केस त्याला दिसायला लागले. तो भिला. भिल्याच्या नंतर त्याने असा आरबळून तो जग तिथं ठेवला आणि घाबरला. घाबरल्याच्या नंतर त्याने हळूवार त्या डोक्यावरचे केसाचे म्हणजे माल सगळं इकडे तिकडे सावरला. गहू होते, गहू सगळे इकडे तिकडे सावरले. सावरल्याच्या नंतर त्या कणग्यामध्ये एका नवजात शिशूचं प्रेत पडलेलं, जे जन्मताच असतं ना तसं प्रेत पडलेलं, पूर्ण पांढरं शुभ्र झालेलं आणि त्याच्या डोक्यामध्ये इनं खुपसवलेली काडी खुपसलेली, एकदम शांत असं पडलेलं, बिनश्वास घेता पांढरं शिपत. हे पूर्ण घाबरले. यांना वाटलं की हे काय प्रकार आहे, कुणाचं लेकरू आहे, आपल्या घरामध्ये कणग्यामध्ये कुणं टाकलंय. यांना भीती वाटू लागली. कुणीतरी प्लॅन बनवला असेल आपल्याला फसवण्याचा. आणि सगळेजण त्या लेकराकडे बघू लागले, नव्या नव्या जन्मलेल्या मेलेल्या. आणि अचानक ते लेकरू त्याचे डोळे उघडतं. सगळेजण जोरात ओरडतात आणि घाबरून बाहेर पळतात. बाहेर पळाल्याच्या नंतर सगळ्यांचे काळजं धड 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 वाजायला लागतात. ते सगळेजण शेजाऱ्या पाजाऱ्यांना सांगतात की आमच्या कणग्यामध्ये लेकरू आहे, आमच्या कणग्यामध्ये लेकरू आहे, पांढरं शुभ्र नवजात जन्मलेलं. शेजारी पाजारी त्यांच्या संग येतात, कणग्यामध्ये बघतात तर काहीही नसतं. हे दोघे तिघं जण सगळे भीतात की हे कसं शक्य आहे. त्या कणग्यामधला सगळा माल बाहेर काढतात, तरीसुद्धा काहीही त्यामध्ये सापडत नाही. तेवढ्यात त्यांच्या शेजारी एक म्हातारा होता. तो म्हातारा तिथे येतो. तिथं आल्याच्या नंतर तो म्हातारा सांगतो की हा जो कणगा आहे या कणग्यामध्ये पहिल्या घरमालकाने त्याच्या जन्मलेल्या बाळाला जीव मारून टाकलं होतं, पुरलं होतं, पोलिसांना भेटू नये यामुळं. पण पोलिसांनी ते बाळ शोधून काढलं आणि त्यांना अटक झालं. आणि त्यांना अटक झालं म्हणून त्यांच्या नातेवाईकांनी हे घर तुम्हाला विकलं. त्यांना उम्रकैद झालेली आहे आणि ते कधीही जेलच्या बाहेर सुटून येणार नाहीत आणि कदाचित ते आता मेलंसुद्धा असेल. ते आमच्या वयचं होतं आणि तो म्हातारा जो सांगणारा होता तो कमीत कमी 90 वर्षाचा असावा. त्याने ही गोष्ट सांगितली. आता ही गोष्ट सांगितल्यानंतर त्या फॅमिलीने तो कणगा पहिले बाहेर काढला आणि त्या कणग्याला जाळून टाकलं. त्यांना कळालं की बाबा कोणतीही गोष्ट विनाकारण घरामध्ये ठेवू नये. ज्या गोष्टीचा इतिहास माहीत नाही ती गोष्ट आपल्या घरात आणू नये. तुम्हाला कधीही कोणती गोष्ट दिसली, ती गोष्ट आवडली तर प्लीज तिला आपल्या घरामध्ये आणू नका, कारण की तिचा इतिहास आपल्याला माहीत नसतो. असं काही होऊ शकतं. तर मित्रांनो, ही होती आजची स्टोरी. स्टोरी कशी वाटली? स्टोरी जर चांगली वाटली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक चांगली कमेंट करा. तोपर्यंत भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये. स्टोरी सांगण्यात जर जराशी गडबड वगैरे झाली असेल तर माफ करा, कारण की डिस्टर्ब खूप होते, वारं सुटतंय, पाखरं ओरडत आहेत, टिटिवण्या चिवचिव करतायत, त्यामुळं खूप जास्त डिस्टर्ब होतं आहे. स्टोरी टेलिंग करण्यामध्ये थोडीशी अडचण जाते, तर समजून घ्या प्लीज.